आज महायुतीचा देवरूपमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं फॉर्म हे महायुतीचे सर्वच नेते या इकडे एकत्र येऊन ताकदीने भरलेलं आहे निश्चितपणे कोकणामध्ये एक चांगला संदेश या माध्यमाने जाईल आणि चांगली ताकद याच्यामधनं चा खऱ्या अर्थाने महायुतीच्या उमेदवारांना भेटणार आहे या ठिकाणी मुळातच नगरपंचायत देवरुखमध्ये भाजपची पहिल्यापासूनची ताकद आहे आपल्या प्रवेशामुळे अधिक चांगल्या पद्धतीनं इथे वातावरणातच तयार झालेलं आहे आणि निश्चित त्याचा रिझल्ट आणि त्यामध्ये महायुतीची झालेली आघाडी या माध्यमातून देवरुख नगरपंचायतमध्ये खूप मोठं यश हे रत्नागिरी जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं यश या नगरपंचायतमध्ये मिळेल आणि आमचा नगराध्यक्षही फार मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येईल अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे महायुतीकडून कोकणात अर्ज करणार तुम्ही पहिल्या महिला आहात काय सांगाल कसं बघता भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला तिकीट दिलं आहे भारतीय जनता पार्टीतर्फे आणि आता महायुतीची ताकद आमच्यासोबत आहे तर नक्की देवरुख शहरासाठी विकास कामं करत राहू ह्या उद्देशाने आज आम्ही हा फॉर्म भरला आहे पुन्हा एकदा मी नगराध्यक्ष प विराजमान होईल आणि ह्याची मला खरोखर आशा वाटते आणि पूर्ण महायुतीची ताकद आमच्यासोबत आहे त्याच्यामुळे आम्ही चांगल्या संख्येने निवडून येऊ आणि बहुमताने निवडून येऊ आणि बहुमताने सभागृहात प्रवेश करू ह्याची नक्की खात्री वाटते सुद्धा उद्धव ठाकरे लढत खरी चांगली झाली पाहिजे चु चुरस असेल तरच त्याच्यामध्ये मजा असते कोणत्याही लढाईत तर मला असं वाटतं की चुरस ही पाहिजेच कोणत्याही जर उमेदवार म्हणजे निवडणूक असेल नाही तर आणखीन कोणतंही क्षेत्र तर नक्कीच चुरस असेल तर जास्त मजा येईल आणि जास्त रंगत येईल या गोष्टीला असं वाटतं आणि नक्की आम्ही नगरपंचायत इलेक्शन जिंकून येऊ आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचा नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक आम्ही इथे विराजमान होऊ आणि बहुमताने निवडून येऊ अशी खात्री वाटते सगळे